नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तामध्ये वेगवेगळ्या पदांची जाहिरात आलेली आहे, त्याचे फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये निरीक्षक हे जे पद आहे त्यासाठी सर्वात जास्त जागा आहेत आणि त्यासाठी सर्वात जास्त अर्ज येणार आहेत. तसंच वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा भरपूर अर्ज येणार आहेत. त्याचबरोबर स्टेनोच्या सुद्धा जागा आहेत. तर या सर्व पदांचा अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, ती सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्तचं ई बुक विकत घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या. फक्त दोनशे पंधरा रुपयामध्ये तुम्हाला हे ई बुक मिळणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे, म्हणजे विज्ञान, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, बौद्धिक चाचणी, इंग्लिश ग्रामर, हा जो काही सिलेबस आहे सर्व पदांसाठी सेम आणि एकच सिलेबस आहे. तर सर्व पदांसाठी हे ई बुक उपयुक्त आहे. आता या ठिकाणी सुरुवातीला एक्झाम पॅटर्न कसा आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला या ठिकाणी जे विषय दिलेले आहेत ना ते चार भागांमध्ये त्यांनी विभागणी केलेली आहे. पहिला आहे मराठी व्याकरण, त्याच्यावर पंचवीस प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. दुसरा आहे इंग्रजी ग्रामर किंवा इंग्लिश ग्रामर, त्याच्यावर सुद्धा पंचवीस प्रश्न येणार आहेत. तिसरा आहे बुद्धिमत्ता चाचणी. या ठिकाणी लक्षात ठेवा, अंकगणित नाही, फक्त बुद्धिमत्ता चाचणीच दिले, कारण सिलेबस त्यांनी डिटेल्समध्ये दिला आहे, तो डिटेल्समधला सिलेबस आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर जो चौथा घटक आहे तो आहे सामान्य ज्ञान, परंतु या ठिकाणी सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी विज्ञानचा सुद्धा समावेश केलेला आहे. तो डिटेल सिलेबस पाहत असताना आपण पाहूयात. म्हणजे जो काही आपले चार विषय आहेत आणि प्रत्येक विषयाला पंचवीस पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत, असे एकूण शंभर प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहेत. मग आता डिटेल्स सिलेबस पाहत असताना मराठी व्याकरणामध्ये पहा सर्वसामान्य शब्दसंग्रह. आता सर्वसामान्य शब्दसंग्रह पाहत असताना याच्यामध्ये काय काय येतं माहिती आहे का? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर तुमचं शब्द समूहाबद्दल एक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, अलंकारिक शब्द, अशा स्वरूपाचे सगळे शब्द हे सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये येतात. त्याच्यानंतरचं आहे वाक्यरचना, म्हणजे वाक्यांचे प्रकार आले सगळे, वाक्याचं रूपांतर आलं. त्याच्यानंतरचं आहे व्याकरण. आता व्याकरणामध्ये लक्षात ठेवा, ही परीक्षा टी सी एस घेणार आहे, मग मराठी अख्खं व्याकरण करत बसायची गरज नाही, तर टी सी एस ज्या टॉपिकवर भर देतं व्याकरणामध्ये ते टॉपिक करणं आवश्यक आहे. त्यामध्ये आहे पहा तुमचं वाक्याचा काळ ओळखणे, त्याच्यानंतर वाक्यांचे प्रकार तर त्यांनी सेपरेट दिलेलंच आहे. त्याच्यानंतर समास आहे, प्रयोग आहे, समास, प्रयोग, वाक्यांचा काळ ओळखणे, त्याच्यानंतरचं आहे पहा नाम, त्याच्यानंतर लिंग, वचन, त्याच्यानंतरचं आहे पहा लिंग वचन झालं, वाक्याचा काळ झालं, विशेषण आहे टॉपिक आहेत, सर्वनाम आहे, क्रियापद आहे, हे असे काही टॉपिक आहेत. क्रियाविशेषण अव्यय आहे, म्हणजे शब्दांच्या ज्या जाती आहेत आठ, तर हे टॉपिक तुम्ही करणं आवश्यक आहे. त्याच्यावर टी सी एस हमखास प्रश्न विचारतं. त्याच्यानंतरचं आहे पहा म्हणी व वाक्प्रचार, त्यांचा अर्थ आणि उपयोग. त्यानंतर उतारासुद्धा तुम्हाला येणार आहे. उतारा साधारणपणे पाच प्रश्न उतार्यावर विचारले जातील नेहमीच्याच पद्धतीनं टी सी एस पॅटर्ननुसार. आता हे झालं मराठी व्याकरण. दुसरा जो विषय आहे तो आहे इंग्लिश ग्रामर. आता इंग्लिश ग्रामरमध्ये सुद्धा कॉमन व्होकॅबलरी. आता कॉमन व्होकॅबलरीमध्ये काय येतं तर synonyms, antonyms, one word substitution, misspelled हे सगळे घटक येतात. त्याच्यानंतरचं आहे सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजे वाक्यांचे प्रकार. त्याच्यानंतरचं आहे ग्रामर. आता टी सी एस इंग्लिश ग्रामरमध्ये ठराविक टॉपिक रिपीटेड विचारतं प्रश्न. त्याच्यामध्ये आहे टेन्स, आर्टिकल्स, प्रिपोजिशन्स, त्याच्यानंतर स्पॉट the error, त्याच्यानंतर रिकाम्या जागा भरा, पण त्या फिल इन the ब्लँकमध्ये हेच टॉपिक विचारतं. नाऊनवर प्रश्न असतात, ॲडजेक्टिव्हवर प्रश्न असतात, प्रोनाऊनवर प्रश्न असतात, व्हर्बवर प्रश्न असतात. त्यानंतर change the voice, direct indirect speech, add a question tag आहे. तर हे असे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत की ज्यावर टी सी एस हमखास प्रश्न विचारतं. तर ग्रामरमध्ये हे टॉपिक तर तुम्ही कराच, आणि हे केल्यानंतर व्यवस्थित केल्यानंतर वेळ भेटला तर इतर टॉपिक पण हे टॉपिक मात्र तुम्ही कंपल्सरी केलेच पाहिजे. त्याच्यानंतर वाक्यांचा क्रम लावा म्हणजे सिक्वेन्स ऑफ the sentence जो असतो तो सुद्धा या ठिकाणी विचारला जाईल. त्याच्या पुढे पहा use of idioms and phrases and their meaning. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज म्हणजे या ठिकाणी सुद्धा पॅसेज विचारला जाणार आहे. आता बुद्धिमत्ता चाचणीचा डिटेल सिलेबस त्यांनी खाली दिलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. पण इथे त्यांनी एवढंच म्हटलेलं आहे की उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न, पण त्याचा डिटेल सिलेबस त्यांनी खाली दिला आहे, आपण तोही पाहूयात. आता सामान्य ज्ञानमध्ये सुद्धा त्यांनी स्पेसिफिक सिलेबस दिलेला आहे आणि या सिलेबसनुसारच आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर त्यामध्ये त्यांनी इतिहास दिलेला आहे. पहा, इतिहासामध्ये सुद्धा आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, त्याच्यामध्ये सामाजिक व आर्थिक जागृती अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस, महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य, समाजसुधारकांचे कार्य, समाजसुधारकांमध्ये महात्मा ज्योतिबा फुले व्यवस्थित करा, टी सी एस हमखास त्यांच्यावर एक दोन प्रश्न विचारतो. त्याच्यानंतर स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी, हे झालं इतिहासमधील घटक. त्याच्यानंतरचं आहे भूगोल, म्हणजे इतिहासमध्ये आधुनिक भारताचा इतिहास आपल्याला करायचा आहे, खास करून महाराष्ट्राचा संदर्भ.
भूगोलमध्ये पहा, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेषतः अभ्यासासह, म्हणजे महाराष्ट्राच्या भूगोलावर जास्त प्रश्न येणार आहेत. त्यासोबतच पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे. याच्यामध्ये नद्या हा टॉपिक व्यवस्थित करा, त्याच्यावर जास्त प्रश्न येतील. त्याच्यानंतरचं पहा आता राज्यशास्त्र हा विषय आहे. राज्यशास्त्रामध्ये भारतीय संघराज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ व विधिमंडळ, घटना कशी तयार झाली आणि घटनेच्या प्रस्तावनेमागची भूमिका व तत्वे, घटनेची महत्त्वाची कलमे व ठळक वैशिष्ट्ये, केंद्र व राज्य संबंध, निधर्मी राज्ये, त्याच्यानंतर मूलभूत हक्क व कर्तव्ये, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे, शिक्षण, समान नागरी कायदा, स्वतंत्र न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ कर्तव्ये, अधिकार व कार्ये, राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद व त्यांचे सदस्य, अधिकार, कार्य व कर्तव्ये, विधी समित्या इत्यादी. म्हणजे राज्यघटनेचा सगळा अभ्यास या ठिकाणी करावा लागणार आहे. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी विज्ञानावर सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याच्यामध्ये विज्ञानमध्ये संपूर्ण विज्ञान त्यांनी दिले बरं का, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र. त्याच्यानंतर चालू घडामोडीमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील चालू घडामोडी विचारल्या जाणार आहेत. आता या ठिकाणी पहा, बुद्धिमत्ता चाचणीचा त्यांनी डिटेल सिलेबस असा दिलेला आहे. ॲनॉलॉजी, ॲनॉलॉजी म्हणजे समान संबंध, सिमिलरिटीज अँड डिफरन्सेस म्हणजे वेगळं पद ओळखा किंवा वर्गीकरण आपण ज्याला म्हणतो तो टॉपिक. त्याच्यानंतर स्पेशल व्हिज्युलायझेशन, मग याच्यामध्ये तुमचं बैठक व्यवस्था आलं, आकृत्यांवर आधारित प्रश्न आले, वेन आकृती आलं. त्याच्यानंतर स्पेशल ओरिएंटेशन, व्हिज्युअल मेमरी, त्याच्यानंतर डिस्क्रिमिनेशन, ऑब्झर्वेशन, रिलेशनशिप कन्सेप्ट म्हणजे नातेसंबंध आपला. त्याच्यानंतर arithmetical reasoning and figural classification म्हणजे आपल्याकडे गणितामध्ये जो पदावली नावाचा टॉपिक असतो की नाही, त्या टाईपची बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा प्रश्न असतात. त्याच्यानंतरचा आहे अरिथमेटिक नंबर सिरीज म्हणजे संख्यामाला, नॉन व्हर्बल सिरीज म्हणजे आकृत्यांवर आधारित प्रश्न, कोडिंग अँड डिकोडिंग म्हणजे सांकेतिक भाषा. मी तुम्हाला सोपं सांगू का, हे सगळं सोडून द्या. बुद्धिमत्ता चाचणीचे जेवढे टॉपिक आहेत ना त्याच्यामध्ये संख्यामाला, अक्षरमाला, नातेसंबंध, दिशाज्ञान चाचणी, त्याच्यानंतर तुमचं कालमापन आहे, बैठक व्यवस्था आहे, तर्क व अनुमान आहे, त्याच्यानंतर नातेसंबंध आहे आणि इतर सांकेतिक भाषा आहे म्हणजे कोडिंग डिकोडिंग ज्याला आपण म्हणतो ते.
तर असे सगळे टॉपिक आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीचे करायचे आहेत आणि टी सी एस याच टॉपिकवर प्रश्न विचारतो. त्यासोबत आकृत्यांची सुद्धा माहिती घ्यायची आहे, समान संबंध करायचा आहे, वर्गीकरण करायचं आहे. म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीचे सगळे टॉपिक आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. गणिताचा अभ्यास करायची आवश्यकता नाही, कारण यांनी स्पष्टपणे गणिताचा कुठेही उल्लेख केलेला नाही. हे जे अरिथमेटिकल दिलेलं आहे ते गणित म्हणून आलेलं नाही, तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एक घटक आहे जो गणिताच्या स्वरूपातली बुद्धिमत्ता चाचणी असते, त्या संदर्भात त्यांनी वापरलेलं आहे. त्यामुळं गणिताचा अभ्यास करायची आवश्यकता नाही, फक्त आणि फक्त बुद्धिमत्ता चाचणीचाच अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. जर तुम्हाला M P W recorded video course विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि M P W recorded video course विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.